हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे भोपळ्याच्या घाऱ्या. तर मी कशी बनवत आहे ते तुम्ही बघा स्किप न करता. तर मी एक किलो भोपळा घेतला होता. तो भोपळा मी स्वच्छ आधी धुवून घेतला. नंतर मग त्यामधल्या बिया काढल्या. बिया काढून त्या बाजूला केल्या आणि भोपळ्याच्या बारीक बारीक अशा मी फोडी तयार केल्या. नंतर फोडी तयार केल्यानंतर मी खिसणीच्या साहाय्याने त्याला मी खिसले. खिसल्यानंतर त्याचा जो खीस निघाला, खीस त्या फोडी बारीक असल्यामुळे मी हळूहळू हळू खिसत गेले. नंतर मग जेवढं त्याची साल जोपर्यंत आहे तोपर्यंत ते खिसत राहायचं. खिसल्यानंतर त्याचा हा ते बघा हा खीस निघतो. खीस निघाल्यानंतर मी नंतर एका एक टोप ठेवला तापायला. त्या टोपामध्ये मी हा खीस पूर्ण सगळा त्या टोपामध्ये टाकला आणि जरा शिजून दिला. हे बघा ह्या सगळ्या त्याच्या फोडी आहेत निघालेल्या खिसाच्या, भोपळ्याच्या म्हणजे. आणि नंतर मी टोपामध्ये हे सगळं सगळं खीस टाकला. नंतर खीस टाकल्यानंतर तो मंद आचेवर ना मी पहिल्यांदा परतून घेतला पूर्ण. नंतर मग परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी समजा एक किलो जर आपल्याकडे भोपळा असेल ना तर अर्धा किलो तरी गुळ गुळ घ्यायचा आणि गूळ तो मी पूर्ण खिसला. खिसून नंतर, कारण की बारीक जेवढा असेल तेवढा गूळ त्यामध्ये टाकायचा, म्हणजे तो व्यवस्थित मॅच होतो. आणि नंतर मी गूळ आणि ते एकत्र करून मंद आचेवर त्याला मी शिजून दिलं. नंतर मग त्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं त्यामध्ये मी नंतर वेलची पूड टाकली. बघा चांगलं मी मंद आचेवर हे त्याला भाजते, कारण की जेवढं आपण खीस हा मंद आचेवर भाजू ना तेवढा तो चांगला शिजला जातो आणि खाताना पण व्यवस्थित रुचकर लागतो आपल्याला. त्यामुळे पूर्ण मी चांगला भाजून दिला, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं भाजून दिला. हे बघा मी मीठ पण टाकलं त्यामध्ये, थोडंसं मीठ त्यामध्ये टाकलं आणि नंतर मग थोडंसं त्याला शिजून दिलं आणखी. नंतर वेलची पूड पण मी त्यामध्ये टाकली. त्यामुळे ते चांगलं बघा ते किती छान शिजतं आहे. त्यामुळे मी मीठ टाकल्यानंतर पण चांगलं त्याला फेटलं, कारण की त्यामध्ये जे एकजीव झालेलं होतं खीस आणि गूळ हे एकत्र झालेलं होतं चांगलं. त्यामध्ये आपण पाणी नाही टाकायचं, त्यामध्येच ते शिजून द्यायचं. शिजल्यानंतर मी एका परातीमध्ये ते सगळं खीस हा काढला सगळा आणि तो पूर्ण थंड होऊन दिला. जोपर्यंत थंड होणार नाही ना तोपर्यंत त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकायचं नाही. आणि तुम्ही गव्हाचं पीठ जसं त्यामध्ये लागेल ना तसं त्यामध्ये तुम्ही टाकत जायचं. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं, कारण की आपण खिसामध्ये पण थोडंसं मीठ टाकलेलं होतं भोपळ्याच्या, आणि आता कणकीच्या पिठामध्ये पण थोडंसं आपण मीठ टाकायचं. नंतर बघा हे अशा पद्धतीने पीठ तयार होतं. आणि नंतर पीठ हे एकदाच लावून घ्यायचं आणि नंतर ना ते पोळपाटावर लाटायचं चांगलं. लाटून घेतल्यानंतर मग त्याला तुम्हाला तीळ लावायचं असेल तर लावा, नाही लावलं तरी पण चालेल.
ज्याला आवडतं ते लावतात. आणि नंतर नंतर आपण ह्या घा घाऱ्या ना तेलामध्ये ना तळायच्या आहेत. मंद गॅसवरच तळायचे, जास्त फास्ट पण नाही ठेवायचा गॅस, म्हणजे त्या घाऱ्या चांगल्या फुलतात आणि आतमधून पण चांगल्या भाजतात. आणि तुम्हाला मी केलेल्या घाऱ्या तुम्हाला कशा वाटल्या भोपळ्याच्या नक्की सांगा. आणि मी बनवलेल्या ह्या घाऱ्या पहिल्यांदा गणपती बाप्पासाठी नैवेद्य, तर तुम्हाला आवडल्या का? आवडल्या तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.